इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस, भाजपच्या प्रचाराचा जोरदार शुभारंभ. प्रभाग पंधरामध्ये भव्य शक्ती प्रदर्शन. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीकडून प्रचाराला अधिकृत सुरुवात करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक पंधरामधील प्रचाराचा शुभारंभ लिंबू चौकातील सद्गुरू गुरु कन्नन महाराज मठ येथून धार्मिक वातावरणात करण्यात आला. सकाळपासूनच परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. ढोल तासे, घोषणा आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी यामुळे संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या प्रचार शुभारंभाच्या निमित्ताने इचलकरंजी शहरात भाजपचे भव्य शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. विशेष म्हणजे माजी शिवसेना शहर प्रमुख धनाजी मोरे, बाबू डिगसकर तसेच उदय त्रिपणकर यांनी भारतीय जनता पार्टीला जाहीर पाठिंबा दिल्याने राजकीय वर्तुळात या घडामोडीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या नेत्यांच्या प्रवेशामुळे भाजपच्या प्रचाराला अधिक बळ मिळाल्याचे चित्र आहे. प्रभाग क्रमांक पंधरामधील भाजपचे अधिकृत उमेदवार तेजश्री अमृत भोसले, ज्योती नागेश पाटील, राजू अप्पासो पुजारी आणि संतोष बाबूराव शेळके हे चारही उमेदवार या प्रचार फेरीत आवर्जून सहभागी झाले होते. नागरिकांशी थेट संवाद साधत, विकासाचे मुद्दे मांडत उमेदवारांनी मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. ही प्रचार फेरी लिंबू चौकातून सुरू होऊन कुलकर्णी मळा, कोकरे मळा, दुर्गामाता चौक आणि बर्गे मळा या परिसरातून मार्गक्रमण करत सांगता करण्यात आली. मार्गावर ठिकठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत केले. अनेक ठिकाणी महिलांनी औक्षण करून शुभेच्छा दिल्या. यावेळी पैलवान अमृतमामा भोसले, नागेश पाटील, तानाजी भोसले, गणेश पाटील, युवराज मगदुम, बाळू पुजारी, बेडक्याळे, प्रदीप रोटे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एकूणच या प्रचार शुभारंभामुळे प्रभाग क्रमांक पंधरामध्ये निवडणुकीची धग अधिक वाढली असून येत्या काळात प्रचार आणखी तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत.